या मालिकेच्या बारा फेब्रुवारीच्या भागामध्ये रागिणीला घरात आणल्यामुळे सगळेजण चिडलेले असतात आणि आता भूमी सांगत असते, आकाश तू सांगशील का हे काय चाललंय ते? यावरती आकाश म्हणतो, मी आत्याला इकडे आणलेलं आहे. यावरती राजा काका म्हणतात, पण का हिला इथे आणायची काय गरज पडले? तू आत्ताच्या आत्ता हिला या घरातून हकलवून लाव. तुला तिच्याबद्दल कन्सर्न वाटतोय, तुला तिची काळजी वाटते, पण हे परिकरेपर्यंत तू तिला सोय करू शकतोस, तिची सोय कर, तिला कुठे राहण्याचं हे करायचं असेल तर कर, पण या घरात तिला ठेवायचं नाहीये. आम्ही कुणीही तिला या घरामध्ये एक्सेप्ट करू शकत नाही. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, हो आकाश, मी तुला तेच सांगते आहे. तुला मी याआधी सुद्धा सांगितलं होतं की आत्यांना या घरात आणू नकोस म्हणून, तू त्यांना या घरात का घेऊन आलास? यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, त्याला सुद्धा एक कारण आहे. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, काय कारण आहे? मग आकाश आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रकार सांगायला लागतो आणि तो सांगायला लागतो की ज्याप्रमाणे अभिजित आपल्याला सगळ्यांना सोडून गेला त्याप्रमाणे मला आत्या आपल्याला सगळ्यांना सोडून जायला नको आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते भूमी, अरे असं का होईल? तू उगाचच नको तो विचार करून स्वतःला त्रास करून का घेतो आहेस? असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, कारण कारण तसंच काहीसं घडलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र भूमी म्हणते, काय घडलंय तू आम्हाला सांगशील का? आकाश, तू मनामध्ये खूप दडपण घेतलेलं आहेस आणि त्या गिल्टमध्ये जे काही आहे ते तुला बरोबर वाटत आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता आकाश सांगायला लागतो, गायकवाड साहेबांचा मला फोन आला होता आणि गायकवाड साहेबांनी मला सांगितलं की आत्या ज्या ठिकाणी अभिजितचा अपघात झालेला आहे त्या ठिकाणी दिसलेली आहे, म्हणून मी त्या ठिकाणी गेलो होतो. पण तिकडे ज्या वेळेला मी गेलो त्यावेळेला रागिणी आत्या तिकडून निघाली होती आणि तिकडेच एका बाजूच्या केबिनमध्ये रॉकेल अंगावरती ओतून ती स्वतःला जाळून घ्यायला निघाली होती आणि त्यामुळे मी तिला त्या ठिकाणी वाचवायला गेलो. तिला वाचवल्यावरती सुद्धा ती काही घरी यायला तयार नव्हती, ती स्वतःला जाळून घ्यायला निघाली होती आणि मग त्या अवस्थेमध्ये मी तिला तिकडे कसं काय ठेवू? असं म्हटल्यावरती मग मात्र सगळेजण ही गोष्ट ऐकतात, पण कुणालाही कुणालाही काडी मात्र फरक पडत नसतो की या सगळ्यामध्ये काय रागिणीचं काय झालंय किंवा रागिणी मरायला गेली होती, खपली होती, कुणालाही फरक पडत नसतो. आणि त्यावरती इकडे आता सांगायला लागते नीलांबरी, बघितलंस तुझ्या घरातली लोकं ना सगळी डोक्यावर पडले, डोक्यावरती. काय गरज आहे या आकाशला आता तिला इकडे आणायची? म्हणजे खरंच हा तर सगळ्यात पहिला डोक्यावरती पडलाय. इतकं ह्या बाईने कटकारस्थान करत आता हे सगळं केलेलं आहे, तरी सुद्धा त्या आकाशला तिला इकडेच आणायची आहे. खरंच तुझ्या घरातली लोक एक नंबरची मूर्ख आहेत. भूमीला भूमीला आता आकाश सांगायला लागतो, तूच सांग मला, या अवस्थेमध्ये मी आत्याला कुठे ठेवायला हवं होतं? तुला अजूनही असंच वाटतं का की मी आत्याला तिथेच ठेवायला हवं होतं? यावरती भूमी सांगते, मला अजूनही असं वाटतं की ही बाई या घरात यायला नको आहे. यावरती आकाश म्हणतो, तुम्हाला कुणालाच कसं कळत नाहीये की जर रागिणी आत्याला तिकडे ठेवलं असतं, तिच्या जीवाचं काही बरं वाईट झालं असतं तर? यावरती भूमी म्हणते, या बाईने इतकी कटकारस्थानं केलेली आहेत की आता मात्र या बाईवरती काडी मात्र विश्वास नाही राहिलेला आहे. त्यावरती आकाश म्हणतो, नाही, हे बघ, मला अजिबात हे वाटत नाहीये की आपण रागिणी आत्याला इथून आता बाहेर टाकावं. यावरती आता इकडे पौर्णिमा बोलायला लागते, बरोबर आहे, कसं आहे, या बाईने याला वाचवलंय ना, म्हणजे अभिजितच्या खुनाच्या याच्यातून ह्याची मुक्तता केलेली आहे आणि म्हणूनच हा तिला फेवर करतोय, तिला फेवर करून हा या सगळ्याची भरपाई करतोय. या बाईने या घरात राहायला नकोच आहे, पण आकाश आकाश तिला त्याच कारणासाठी घरात आणतोय कारण त्याला मनामध्ये गिल्ट आहे आणि ही बाई त्याला वाचवायला निघालेली आहे. काही नाही, हे सगळं साटलोट आहे असं म्हणत पौर्णिमा या सगळ्यामध्ये आता मात्र आपली बाजू मांडत असते आणि ती निक्षून हे सगळं नकारत असते. त्यावरती आता मात्र इकडे आकाश म्हणतो, मला एक गोष्ट सांग बरं आजी, तू तरी मला एक गोष्ट सांग की या सगळ्यामध्ये आपण काय करावं? हिला जर का अशाच पद्धतीने आपण बाहेर टाकली आणि हिने जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं तर? यावरती आजी म्हणते, हे बघ आकाश, मला सुद्धा या सगळ्यांचं म्हणणं पटतंय. यावरती भूमी सांगायला लागते, आकाश तू अजूनही विचार कर की ही बाई आत्तापर्यंत जे काही करत होती ते सगळं ते सगळं आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे आणि एका झटक्यात बाई बदलू शकते का? तुझा तरी विश्वास आहे का? आत्तापर्यंत जी कटकारस्थानं या बाईने केलेली आहेत ती कटकारस्थानं बघता जर का आपण हिला पुन्हा घरात ठेवलं तर काय याच्यावरती आपण विश्वास ठेवायचा की ही बाई पुन्हा अशी कटकारस्थानं करणार नाही? सांग बरं. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे आकाश म्हणतो, हे बघ, मला जे आत्ता जे दिसलं ना ते मी केलं, कारण रागिणी आत्या स्वतःचा जीव द्यायला गेली होती आणि हा जीव देत असताना मी तिला नाही बघू शकत. असं म्हणत तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करावा असं आकाश सगळ्यांना आवाहन करत असतो. पण त्याच वेळेला आता इकडे राजा का म्हणतात, आकाश तू कितीही काही बोललास ना तरी अजूनही मला तुझं म्हणणं काही पटत नाहीये. या सगळ्यामध्ये ही बाई आयुष्यात कधीही सुधारणार नाही आणि काही झालं तरी सुद्धा या बाईला कधीही माफ करू नये. भूमी सुद्धा समजावून सांगत असते, कारण तू आत्ता मानसिक तुझी स्थिती गिल्टमध्ये जाण्याची आहे, तू एकदम अभिजित हे सगळं गेल्याच्या गिल्टमध्ये आहेस आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये तुला आता ज्या गोष्टी समोर दिसत आहेत त्याच्यावरती तू विश्वास ठेवतोयस. पण पण मी तुला समजावून सांगू इच्छिते की ही बाई कधीच सुधारणार नाही. सगळेजण आपापल्या परीने हे सांगत असतात, सगळेजण आकाशला पटवत असतात, पण आकाशला काही ऐकायचंच नसतं. त्याच्या डोळ्यावरती या प्रेमाची पट्टी बांधलेली असते म्हणा किंवा अभिजितच्या जाण्याची गिल्ट असते म्हणा, हे सगळं सगळं आता इतकं विचित्र असतं ना की त्याला आता काही कळत नसतं. मग रागिणी सांगते, आकाश नको, कारण मी जे काही केलं ना त्यानंतर माझ्यावरती कोणीही विश्वास ठेवायला तयार होणार नाही, ही गोष्ट मला चांगलीच माहिती आहे. त्यामुळे तू मला या सगळ्यामध्ये ना उगाचच हे करू नकोस, थांबवू नकोस, कारण मी जे काही आत्तापर्यंत कारस्थान केलंय ना ते कारस्थान कुणीही कधीही विसरण्याच्या लायकीचंच नाहीये. माझ्या ह्या कारस्थानांच्यामुळे आता मला हे शिक्षा भोगू दे. खरं सांगू तर मी या घरात राहण्याच्या लायकीचीच नाहीये आणि त्या सगळ्यांचं म्हणणं बरोबर आहे. मी जर का इथे थांबले तर उगाचच ते लोक तुझ्यावरती हे करतील, तुला सगळेजण बोलतील आणि मला ते अजिबात नको आहे. मी तुला कोणत्याही परिस्थितीमध्ये एकट्याला अशी हे करू शकत नाही सगळ्यांच्या विरोधात, त्यामुळे मी आता इथे राहणार नाहीये, खरंच मला इथे राहायचं नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे रागिणी जायला निघते. कुणीही तिला थांबवायला तयार नसतं, कुणी म्हणजे कुणीच, राजा काका सुद्धा आता तिला थांबवायला तयार नसतात. तोपर्यंत आता मात्र इकडे रागिणी निघते. आकाश तिला बोलत असतो, आत्या थांब, आत्या थांब असं म्हणत तो तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आकाश शिवाय कुणीही तिला सपोर्ट करत नसतं. त्यावरती आता मात्र इकडे पौर्णिमा सुद्धा म्हणायला लागते, हो ही बाई या घरात राहू नये, मी सुद्धा याच मताशी ठाम आहे, चला निघा इथून, चालत्या व्हा असं म्हणत आता इकडे ती निघते. पण तोपर्यंत रागिणी आता ऍक्टिंग करत असते, आकाश नाही मी थांबू शकत, तीच माझी शिक्षा आहे, हे आहे ते आहे, मला माझ्या कर्माची फळं भोगली पाहिजेत, मी जे काही केलंय त्यामुळे मला कधीच मुक्ती मिळणार नाहीये आणि या घरात राहून मला तुम्हाला सगळ्यांना त्रास नाही द्यायचा आहे, स्पेशली आकाश तुला त्रास नाही द्यायचा आहे, तू हे जे काही केलंस माझ्यासाठी ते खूप आहे, अमकं तमकं हे ते मोठंसं लेक्चर देत रागिणी आता तिकडे उभी असते, पण तिला कुणीही थांबवत नसतं. मग त्यानंतर आकाश मी निघते असं आता दहा वेळा बोलत बोलत रागिणी निघते. तो पण आकाश मागून तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, आत्या ऐक ना, मी घरच्यांना सगळ्यांना समजवतो, पण तू इथून कुठेही जाऊ नकोस असं तिला बोलायला लागतो. पण त्यावरती आता मात्र रागिणी सांगते, आकाश ऐक ना, जर का मी इथे थांबले तर या सगळ्यामध्ये तुला त्रास होईल आणि सगळे तुझ्या विरोधात जातील, मी जाते. रागिणी जाते जाते असं म्हणत जात तर काही नाहीये, पण पुढे जाऊन तिला चक्कर येते. आता हा सुद्धा एक नाटकाचाच भाग असणार असं प्रथम दर्शनी बघताना तरी दिसत असतं. आणि रागिणी पुढे पुढे जाते आणि तिला चक्कर आली अशी नाटक करत खाली पडते. चक्कर आली आणि खाली पडली तरी सुद्धा घरातला आकाश सोडून तिला बघायला, तिला उचलायला, तिला तिला सावरायला कुणीही पुढे येत नाही. आणि त्यामुळे त्यामुळे रागिणीचं बद्दल कोणाला किती काय वाटतंय हे ऑलरेडी आपल्याला आता कळालेलं असतं.
राजा काका घाबरतात पण तेवढ्यापुरते, पण ते तिला उचलायला पुढे काही जात नाही. तिला उचलायला पुढे जातो तो म्हणजे फक्त आणि फक्त आकाश. आकाश आत्या आत्या असा आरडाओरडा करत आता पुढे जातो. आकाश ज्या वेळेला पुढे जातो तोपर्यंत आता रागिणी बेशुद्ध झालेली असते. मग आकाश रागिणीला उचलतो आणि आता तिला सावरत सावरत बेड बेडच्या दिशेने देतो आणि डॉक्टरांना बोलवतो. आकाशने डॉक्टरांना बोलवल्यावरती आता डॉक्टर तिला चेक करतात. घरातले सगळेच जण आता त्या बेडच्या बाजूला असतात. डॉक्टर काय सांगतायत, काय नाटक केलंय, तोपर्यंत डॉक्टर येतात. तिचा बीपी, शुगर हे सगळं चेक केलं जातं. त्यावरती पौर्णिमा सांगायला लागते, इतका उत्तम अभिनय या नाटकी बाईच्या शिवाय कुणी करूच शकत नाही. ही नाटकी बाई आहे ना, हीच फक्त इतका उत्तम अभिनय करू शकते. वा, हिच्या अभिनय शक्तीला दाद दिली पाहिजे. आपल्याला कुणीही थांबवत नाही म्हटल्यावरती ही बाई कशी पडली खाली. मला माहिती आहे ना, मी या बाईसोबत दिवस काढलेत ना, मला माहिती आहे की या सगळ्यामध्ये हिच्या नाटकांची काहीही परिसीमा नाहीये. ही नाटकं करण्यात एकदम एक्सपर्ट आहे असं म्हणत आता इकडे चिडलेली पौर्णिमा स्वतःचा त्रागा करत ती आता खूपच रागावलेली असते आणि काहीही झालं तरी सुद्धा ही रागिणीवरती खूप चिडलेली असते. राजा काका गप्पपणे डॉक्टर काय सांगतायत हे ऐकत असतात. त्यावरती डॉक्टर आता सांगायला लागतात की म्हणजे ह्यांचं ना प्रॉपर डाएट झालेलं नाहीये. यांचं डाएट न झाल्यामुळे या सगळ्यामध्ये यांना अशी चक्कर आली. त्यांचं बी पी लो झालेलं आहे, शुगर लो झालेले आहे, त्यांनी खाल्लेलं नाहीये, त्यांनी स्वतः रेस्ट घेतलेली नाहीये, जे काही आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टी आता घडलेल्या आहेत. पण हे सगळं होत असताना त्यांनी त्यांच्या तब्येतीची जर का अजूनही काळजी घेतली नाही तर त्यांची तब्येत अजून ढासळेल आणि मग आपल्याला काहीही करता येणार नाहीये. त्यामुळे तुम्ही त्यांची काळजी घेणं तितकंच आवश्यक आहे. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, आत्तापर्यंत त्यांचं खाण्यापिण्याकडे जरी लक्ष नसलं ना तरी यापुढे आम्ही त्यांच्या खाण्यापिण्याकडे प्रॉपर लक्ष देऊ, तुम्ही काळजी करू नका, आता ती सेफ हातामध्ये आहे. असं म्हणत आकाश डॉक्टरांना आश्वासन देतो की काहीही झालं तरी सुद्धा आम्ही तिची काळजी घेऊ. आणि आता डॉक्टर सगळे औषधं गोळ्या किंवा तिला प्रिस्क्रिप्शन देतात किंवा तिला पथ्यपाणी काय करायचं हे सांगतात. आणि हे सगळं सांगून मग आता डॉक्टर तिकडून निघून गेल्यावरती आता मात्र इकडे घरातले सगळेजण अवतीभोवती गोळ्या होतात. आणि त्यानंतर मग आता आकाश सांगतो, आत्या आत्या हे बघ, आता काहीही झालं ना तरी तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस आणि आता आम्ही आहोत ना तुझ्यासोबत आणि त्यामुळे तू स्वतः आता औषधं पाणी घे. रागिणी उठण्याचा प्रयत्न करते आणि ती सांगते, आकाश तू माझ्यासाठी जे काही केलंस ना ते खूप आहे, पण याउपर मी कोणाचीही आता इकडे मेहरबानी घेत थांबणार नाहीये, मी निघते इथून. यावरती आकाश म्हणतो तुझी तब्येत ठीक नाहीये, मी तुला इथून कुठे जाऊ देणार नाहीये, तू काळजी घे बरं स्वतःची. असं म्हणत आकाश तिला एकटाच थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि तो मानसीला सांगतो, मानसी तू एक काम कर, व्यवस्थितपणे तिचा बीपी नॉर्मल होईल, तिची शुगर सुद्धा नॉर्मल होईल, अशा पद्धतीचं काहीतरी तिला आता तू ब्रेकफास्टसाठी बनव बरं. असं म्हटल्यावर ती मानसी म्हणते हो भाऊजी. आणि मानसी ब्रेकफास्ट बनवण्यासाठी निघते. तोपर्यंत रागिणी म्हणते नको आकाश, मी ना काही खाणार पिणार नाहीये, मी आता निघते. यावरती आकाश म्हणतो हे बघ आत्या, आत्ता सगळेजण चिडलेले आहेत म्हणून ते तुझा राग राग करतायत किंवा तुला या सगळ्यामध्ये सपोर्ट करत नाही, पण पण त्यांचा राग शांत झाला ना की ते तुला माफ करतील. यावरती रागिणी म्हणते नको, मी जर का इथे थांबले ना तर मी आजारी आहे म्हणून ह्यांचा चांगुलपणा मला माझ्याशी ह्यांना वाईट वागू देणार नाहीये, पण पण जर का मी इथे आता जर का इथून मी गेले ना तरच हे बरं पडेल, कारण यांच्या मनात माझ्याविषयी जे काही भरले ना त्यामुळे यांचं मन माझ्याशी ह्यांना चांगलं सुद्धा वागू देणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे आकाश म्हणतो हे बघ, तुझी तब्येत बरी नाहीये, त्यामुळे सध्याच्या परिस्थितीमध्ये तू आता इथून जाणं बिलकुल हे नाहीये, मी तुला कुठेही जाऊ देणार नाहीये. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे रागिणी म्हणते नको आकाश, तू मला थांबवून या लोकांशी उगाचच वैर घेण्याचा प्रयत्न करू नको, या लोकांना त्रास देण्याचा प्रयत्न करू नको, कारण मी त्याच लायकीची आहे, त्या लायकीची असल्यामुळे मला त्याच लायकीत राहू दे. यावरती आकाश म्हणतो तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करायला पाहिजे, तुम्ही सगळ्यांनी बघा ना काय चाललंय ते, म्हणजे मला रागिणी आत्याला इथे ठेवायचं आहे पण तुमच्या सपोर्टशिवाय मी हे करू शकत नाहीये, म्हणून तुम्ही सगळ्यांनी मला सपोर्ट करा, आपण रागिणी आत्याला इथे ठेवूया. यावरती आता इकडे पौर्णिमा म्हणते अजिबात नाही, या बाईला आम्ही इकडे ठेवू शकत नाही आहोत, जोपर्यंत ही बाई या घरात राहणार ना तोपर्यंत इथे हे असंच चालू राहणार, काही नाही, हिला माफी मिळणार नाही, अजिबात नाही. यावरती आकाश म्हणतो तुम्ही बाकी सगळ्यांनी सुद्धा बोला ना, तुम्ही जे काही बोलाल ना ते मला मान्य आहे. राजा काका अरे बोल ना, या अवस्थेमध्ये आता आपण हिला कसं काय इकडून पाठवून द्यायचं आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे राजा काका सुद्धा काही बोलायला तयार नसतात, रागिणीला माफ करायला कुणीही तयार नसतं, रागिणी पूर्णपणे एकटी पडलेली असते. रागिणी म्हणते नको आकाश, मला माहिती आहे कुणीही मला माफ तर सोड, मला कुणीही सपोर्ट कशातच करणार नाही, मी चालले इथून. यावरती मग मात्र आकाश सांगतो आजी अगं तू तरी विचार कर, आजची तिची तब्येत बघता आपण तिला एक संधी देऊया का, आपण बघूया ती कशी वागते, त्यानंतर एकदा जरी आपल्याला कसला डाऊट आला तर आपण या सगळ्यामध्ये तिला सांगूया ना की तू इथून निघून जा म्हणून, किंवा आपण घ्यायची ती ॲक्शन घेऊया. यावरती आता कुठेतरी आजीच्या मनातली आई जागीच होते, कारण आपल्या मुलांनी कितीही चुका केल्या तरी आई पदराआड घेतेच ना. त्याचप्रमाणे आजी म्हणते मला आकाशचं म्हणणं कुठेतरी पटलेलं आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे आजी सांगते, आपण रागिणीला एक चान्स देऊया का? आजीचं मन पलटलेलं बघून पौर्णिमा आता एकदमच चपापते आणि पौर्णिमा जोरात ओरडायला लागते. पौर्णिमा ओरडते, काही गरज नाहीये, मी या सगळ्यामध्ये हे मान्य करणार नाहीये, ही बाई इथे राहूच शकत नाहीये, या बाईला आत्ताच्या आत्ता इथून घालवून टाका, मी हे कदापि मान्य करणार नाही. असं म्हणत ती जोरात आरडाओरडा करायला लागते, जोरात ओरडते, जोरात ओरडत ती आता या सगळ्यामध्ये विरोध करते. यावरती आजी म्हणते, पौर्णिमा मी तुला विचारले का? हा निर्णय माझा आहे आणि यामध्ये पुन्हा पुन्हा बोलण्याचा काही प्रयत्न करू नकोस. आपण तिला एक चान्स देऊया, हा चान्स दिल्यानंतर मग मात्र आपण ठरवूया काय करायचं ते. आणि आता त्याच वेळेला इकडे आजीचं म्हणणं ग्राह्य धरून मग सगळेजण रागिणीला ठेवायला तयार होतात. त्यावरती आजी सांगते, पण सगळ्यांची हात जोडून माफी माग आणि त्यानंतर मग आता तू सगळ्यांना सांग की मी या सगळ्यामध्ये पुन्हा चुकी करणार नाही. रागिणी माफी मागते आणि आता मी पुन्हा चुकी करणार नाही. त्यावरती आजी सांगते, नाहीतर तुला जिथून आणले ना तिकडे पुन्हा सोडून देऊ. असं म्हणत आता आजीने चान्स दिल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता कुणीच काही बोलत नाही आणि या सगळ्यामध्ये आता सगळे गप्प बसतात. भूमीला ते काही पटलेलं नसतं. मानसीला आकाशने आता रागिणीसाठी जेवण बनवायला सांगितलेलं असतं. त्यावेळेला मानसी म्हणते, ताई पनीर आहे ते बटरमध्ये करू का फ्राय? यावरती भूमीचं लक्ष नसतं. त्यावरती भूमीनंतर लक्ष दिल्यावरती म्हणते, नको बटरमध्ये फ्राय नको करूस, तू गाईच्या तुपात कर, ते त्यांच्यासाठी चांगलं आहे. यावरती आता इकडे मानसी म्हणते, ताई तू अजूनही तोच विचार करतेस का? भूमी सांगते, कारण इतकी कारस्थानं करणारी बाई, याच्या आधी इतकी कारस्थानं करणारी बाई आता बदलेल असं तुला वाटतंय का? कारण मला तरी असं काही वाटत नाहीये की ही बाई या सगळ्यामध्ये बदलेल. यावरती मानसी म्हणते, त्यांना पश्चाताप झाला असेल, त्यांना आयुष्य नको झालं असेल म्हणून त्यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला असेल. भूमी म्हणते, नाही, कसं आहे, जर का काही गोष्टी हे होणार असतील तर स्वतःला हार्म करायला काय प्रॉब्लेम आहे? त्यांचं बीपी लो झालं तर एक चमचा साखर खाऊन त्यांचं बीपी नॉर्मल होऊ शकतं, पण त्यांना ते नॉर्मल होऊ द्यायचंच नसेल तर, शुगर नॉर्मल होऊ द्यायचीच नसेल तर शुगर वाढल्यावरती त्रास होऊ शकतो, कमी झाल्यावरती एक चमचा खाऊन प्रॉब्लेम नाही होणार. हे त्या बाईला बरोबर माहिती आहे आणि म्हणूनच त्या बाईने ही सगळी कारस्थानं केलेत असं मला अजूनही वाटतं. मानसी म्हणते, ताई तू इतका विचार करू नकोस. यावरती भूमी म्हणते, नाही ग, आता आत्ता कुठे आपल्याला जरा तरी सुखाचे चार दिवस दिसत होते, त्यातच जर का ही बाई आता इकडे घरात आली तर आपल्याला या सगळ्यामध्ये काहीही हे करता येणार नाहीये आणि या बाईच्याच पुढे मागे करत बसायला लागेल. यावरती मग आता मानसी म्हणते, हो ताई, तू जे काही बोलतेस ना ते पण मला पटतंय, म्हणजे तू जे काही बोलतेस ते सुद्धा खरं आहे, पण आपण आकाश भाऊजींना कशा पद्धतीने समजवणार आहोत? यावरती आता इकडे सांगायला लागते मानसी, मला पण तेच गोष्ट कळत नाहीये ग की आपण आकाशला कसं समजवायचं ते. यावरती आता दोघीजणी खूप चिंतेत असतात आणि भूमीला रागिणीवरती काडी मात्र विश्वास नसतो आणि जी गोष्ट अगदी योग्यच असते, कारण विश्वास ठेवण्याच्या लायकीची ती बाईच नसते. पण इकडे दुसऱ्या दिवशी एक वेगळाच प्रकार घडतो, रागिणी घरातून गायब होते आणि मग आकाश आत्या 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 असं म्हणत तिला आता चारही ठिकाणी शोधायला लागतो, पण आत्या काही कुठे दिसत नाही. त्यावरती नीलांबरी म्हणते बरोबर आहे, गेली असेल घर सोडून. कसं आहे ना, या सगळ्यामध्ये आता आपल्याला इथे कोणी विचारतच नाहीये म्हटल्यावरती घर सोडून जाण्यापलीकडे तिच्याकडे पर्याय तो काय राहिला असणार, पर्यायच नाहीये म्हणून गेली असेल घर सोडून असं म्हणत ती आता हे करत असते. तोपर्यंत आकाश काही हार मानत नाही, तो आता आत्या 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 म्हणत सगळीकडे तिला शोधायला लागतो. तोपर्यंत ज्या वेळेला आकाश तिला शोधत असतो ती आता सर्वंट रूम मध्ये भेटते आणि आकाश म्हणतो तू इथे काय करती आहेस? त्यावरती रागिणी सांगायला लागते खरं सांगू का तर हीच माझी जागा आहे, त्या रूममध्ये जर का मी परत गेले ना तर मला किती जुनी रागिणी आठवेल आणि जुन्या रागिणीला पुन्हा पुन्हा ही सगळी कारस्थानं करण्याची सवय होईल किंवा पुन्हा पुन्हा ही सगळी कारस्थानं तिला आता या सगळ्यामध्ये करावीशी वाटतील आणि म्हणूनच मी इकडे आलेली आहे, मला माझ्या ह्याच्यातच राहू दे असं म्हणत ती आता नाटकं करत असते. आता ही नाटकं किती खरी किती खोटी, तुम्हाला खरंच वाटतं का की रागिणी बदलली असेल? कमेंट करून नक्कीच कळवा.